नमस्कार मंडळी, सर्वप्रथम आपणा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दसऱ्याचा सण. या सणाला साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानलं जातं. पण हे साडेतीन मुहूर्त कोणते आहेत पाहूया. हिंदू संस्कृतीमध्ये वेळेचं आणि शुभाशुभांचं अत्यंत बारकाईने निरीक्षण केलं जातं. त्यातूनच आलेली एक अनमोल संकल्पना म्हणजे साडेतीन मुहूर्त. वर्षभरात अनेक शुभ दिवस येतात, पण काही दिवस असे असतात जे इतके शुभ मानले जातात की त्यासाठी मुहूर्त काढायची गरजच भासत नाही. हेच ते चार विशेष दिवस ज्यांना साडेतीन मुहूर्त म्हटलं जातं. यामध्ये पहिला मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, चैत्र शुद्ध प्रतिपदा. हा दिवस नवीन हिंदू वर्षाची सुरुवात दर्शवतो. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली असा समज आहे, त्यामुळे हा दिवस नवीन आरंभासाठी सर्वोत्तम मानला जातो. दुसरा मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया, वैशाख शुद्ध तृतीया. अक्षय म्हणजे कधीही न संपणारी कृपा, पुण्य किंवा समृद्धी. या दिवशी केलेले शुभ कर्म अक्षय फल देतात. म्हणूनच लग्न, खरेदी, दान, गृहप्रवेश यासाठी हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. तिसरा म्हणजे विजयादशमी, ज्याला आपण दसरा म्हणतो. अश्विन शुद्ध दशमी. श्रीरामाने रावणाचा वध या दिवशी केला होता, त्यामुळे हा दिवस विजयाचं प्रतीक मानला जातो. शस्त्रपूजन, वाहनपूजन आणि ज्ञानपूजन या दिवशी केलं जातं, कारण या दिवशी केलेले निर्णय यशस्वी होतात असा विश्वास आहे. आणि अर्धा मुहूर्त म्हणजे दिवाळी पाडवा, कार्तिक शुद्ध प्रतिपदा. शेतकऱ्यांचा सण, समृद्धीचं प्रतीक आणि बळीराजाच्या आठवणींना वाहिलेला दिवस. साडेतीन मुहूर्त म्हणजे केवळ दिवस नव्हे, तर आपल्या संस्कृतीची जपलेली शुद्ध मूल्य आहेत. हेच ते दिवस आहेत जेव्हा मुहूर्त न शोधता नवा आरंभ करायला कोणताही अडथळा नसतो. म्हणूनच या शुभ दिवसांमध्ये जे काही सुरू होईल ते नेहमीच भरभरून फळेल अशी श्रद्धा आपल्या संस्कृतीत आहे.